जसं आम्ही सगळं काही भोके मिळत असताना आम्ही त्या बोक्यासोबत गेलो नाही, पण उद्धव साहेबांसोबत राहिलो.
आम्हाला खोके मिळत असताना आम्ही त्या बोक्यांसोबत गेलो नाही. त्याचप्रमाणे राजेश टोपे देखील शरद पवार साहेबांसोबत इमानदार राहिले. आम्ही उद्धव ठाकरे यांची संकटात साथ सोडली नाही. तुम्ही देखील आयुष्यात कॉम्प्रोमाइज करू नका, सत्याची साथ सोडू नका. बेईमानी केल्यानं पैसा येईल, पण माणसाची बाजारातील पत जाते. पत निष्ठेनं कमवावी लागते. आम्ही जागेवर आहोत, आम्हाला त्याचा अभिमान आहे, असं म्हणत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांनी भर पावसात निष्ठेची आठवण करून दिली आहे. काल संध्याकाळी परभणी लोकसभा मतदारसंघातील तीर्थपूर तालुका घनसांगवी येथे संजय जाधव यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला माजी मंत्री राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार शिवाजीराव चोथे, प्रभाकर पवार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सभेदरम्यान जोराचा पाऊस सुरू झाला, पण सभास्थळावरून ना नेते हटले ना मतदार. भर पावसामध्ये संजय जाधव आणि राजेश टोपे यांनी मार्गदर्शन केलं. भर पावसातील त्यांच्या या भाषणाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
एकोणीसशे एकोणनव्वद पासून एकोणीस पर्यंत आम्ही धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढलो, पण आमचा धनुष्यबाण हिरावून घेतला, आमचा पक्ष हिरावून घेतला. एवढंच नाही तर राष्ट्रवादीचं सुद्धा सगळं हिरावून घेतलं. आपल्यावर अन्याय केलाय, त्या अन्यायाचा सूड घेण्याची वेळ आलेली असल्याच्या, कारण आम्ही निष्ठेने वागलो. टोपे साहेब या ठिकाणी एवढं मंत्रिपद देऊन असताना, सगळं काही मिळत असताना टोपे साहेब मोठ्या पवार साहेबांसोबतच का राहिले? जसं आम्ही सगळं काही भोके मिळत असताना आम्ही त्या बोक्यासोबत गेलो नाही, पण उद्धव साहेबांसोबत राहिलो. आम्ही तत्वाची लढाई लढतोय आणि म्हणून तत्वाची लढाई लढताना कधी आयुष्यात कॉम्प्रोमाइज करू नका. अरे मन चंगा तो गणवट में गंगा, नियत में खतरा झोली में खतरा. आपलं मन स्वच्छ असाल तर ईश्वर तुम्हाला कधी काही देऊन करू देणार नाही. आणि सद्विचार करण्यावर इकडे तिकडे होण्यानं माणसाची पत जाती. बाजार में पैसा मिलता है, गए वाली दौलत मिलती है, लेकिन कभी बाजार में इज्जत नहीं मिलती है, दौलत पत नहीं मिलती, खूब नहीं जाती.
Bureau report, Maharashtra news twenty four.